सोलापूरच्या तापमानाचा पारा हा दिवसेंदिवस वाढत असून गेल्या 2 दिवसांपासून शहर आणि जिल्ह्यात दुपारच्या वेळी तर संचारबंदीसारखी परिस्थिती दिसून येते. पारा वाढल्यानं आगीच्या घटनाही वाढताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसात 2 बसला आग लागल्याच्या घटना घडल्यात. माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांच्या मुलाच्या स्कॉर्पिओ गाडीनं आज अचानक पेट घेतला. प्रसंगावधान राखून गाडी तातडीनं पेट्रोल पंपाच्या बाहेर आणली आणि मोठ्या चपळाईनं गाडीतून उतरल्यानं मोठी दुर्घटना टळली. राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांचे चिरंजीव जीवन जानकर हे आजही काही कामानिमित्त पासपोर्ट कार्यालयात आले होते. काम झाल्यानंतर ते परत माळशिरसला जात असताना सोलापूर शहरापासून 4 किलोमीटर अंतरावरती गेल्यावर सोलापूर मंगळवेढा रस्त्यावर देगाव तांडा येथील पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी गेले होते. त्यांनी पेट्रोल भरण्यासाठी गाडी उभा केली आणि पेट्रोल भरण्यासाठी गाडी उभा करताच गाडीतून धूर निघत असल्याची घटना देखील त्या ठिकाणी घडली आणि कर्मचाऱ्यांच्या लक्षात आलं. त्यांनी जीवन जानकर यांना सांगून गाडी पंपाबाहेर घेण्यास सांगितलं. जानकर यांनी तातडीनं गाडी सुरू पंपाच्या बाहेर आणली आणि पंपातून बाहेर येताच गाडीनं अचानक पेट घेतला. प्रसंगावधान राखून जीवन जानकर हे गाडीमधून तातडीनं खाली उतरले, त्यामुळे ते सुरक्षित आहेत. दुपारच्या वेळ असल्यानं उष्णताही मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळं आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीच्या लोटच्या लोट दिसत होता. सोलापूर महापालिकेच्या अग्निशमन यंत्रणेला तातडीनं पाचारण करण्यात आलं. तोपर्यंत गाडी बऱ्यापैकी जळून खाक झाली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली, पण तोपर्यंत गाडी आतून खाक झाली होती. धूर निघत असताना जीवन जानकर यांनी मोठ्या मुश्किलीनं गाडी पंपाच्या बाहेर काढली. गाडीला पंपावरच आग लागली असती तर मोठी दुर्घटना घडली असती. अत्यंत ज्वलनशील असलेला पेट्रोल आणि डिझेलच्या टाका जवळ होता, त्यामुळे जानकर यांनी अवघ्या काही सेकंदात गाडी पंपाच्या बाहेर काढली, त्यामुळे दुर्घटना टळली असंच म्हणावं लागेल. दरम्यान सोलापूरमध्ये गेल्या काही दिवसांपासून ठराविक दिवसानंतर वाहनांना आग लागण्याच्या घटना घडत आहेत. काही दिवसांपूर्वी बोरामणी नाक्याजवळील सिटी बसने सुद्धा पेट घेतला होता, तर काही दिवसांपूर्वी ST बसलाही मुद्रुप टोल नाक्याजवळ आग लागली.